नमस्कार, मी अतुल, Thane Liveमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. ठाण्यामध्ये अतिवृष्टी होत आहे आणि या संपूर्ण परिस्थितीची पाहणी करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः रस्त्यावर इथे उतरलेले आपल्याला दिसत आहेत. ऑन फील्ड एकनाथ शिंदे जे आहेत उपमुख्यमंत्री, ते आपल्याला इथे रस्त्यावर उतरताना दिसलेले आहेत. हा संपूर्ण भांजेवाडी हा जो परिसर आहे इथे पाणी भरलेलं आहे आणि संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आपण इथे पाहतोय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे फील्डवर आहेत, नागरिकांशी चर्चा करतात, अधिकाऱ्यांची संपूर्ण एक टीम त्यांच्या सोबत आता इथे आहे. चल चल पुढून घे ना, पुढून घे. एक मिनिट थांबा.
नाही, त्याच्यावर नाही.
तुम्ही इथे पाहताय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः आत्ता फील्डवर आहे. अधिकाऱ्यांची मोठी फौज आहे, आयुक्त स्वतः ठाणे महापालिकेचे सोबत आहेत आणि या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याला फील्डवर दिसतात. हळूहळू बदला, आयुक्ताला पाणी घ्या. बदला बदला बदला.
आणि मग घरातलं काम
पहिले एक काम करा, इथं पंप लावतो.
पाण्याचा हे जो लोट आहे ना, इकडचं आहे ना, ते नसतं आम्हाला तेवढं मेन पाणी येतंय.
काही आणि तो जो विषय ना आपला डेव्हलपमेंटचा, तो पण साहेबांनी आयुक्त साहेबांना सांगितलंय.
अक्षरशः आम्ही भांडी घासून संसार जोडलेला आहे. अक्षरशः
त्याच्यासाठी साहेब आले, तो विषय पण साहेबांनी
परमनंट आता बघा, तिकडे पहिला होतं ते सॉल्व्ह केलं.
हा परमनंट सोल्युशन सॉल्व्ह झालं ते साहेबांनी करून केल्यामुळे फक्त तिथलं पाणी येत होतं.
आम्हाला इथे काही त्रास नाहीये, फक्त पाण्याचा त्रास आहे.
आता काय तिकडचं पाणी जे आहे ना इकडे तर ते डायरेक्ट नाल्याने जायला लागलं. आता इथला प्रॉब्लेम जो आहे सखल आहे फार.
तुम्ही म्हणतात काही त्रास नाही, हा सखल भाग आहे, म्हणजे हा भागच खोल आहे ना, पाणी येणारच आहे, हा येणारच आहे.
आता याला
26 जुलै नंतर हा कंटिन्युअसली प्रॉब्लेम
पहिले एक काम करू आपण, पहिला मोठा पंप लावून टाका, पाणी पहिले बाहेर जाऊ द्या आणि नंतर तो परमनंट त्यांचा जो सोल्युशन
एक मिनिट थांब, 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 एक मिनिट थांब. सर मला बाहेर, हां बस बस बस. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक हां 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 थांब थांबा किरणजी. तुम्ही जर इथं पाहिलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः अधिकाऱ्यांच्या सगळ्या टीम बरोबर आपल्याला ऑन फील्ड उतरले दिसतात. ठाण्यामध्ये अतिवृष्टी कालपासून सुरू आहे आणि या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी या सगळ्या परिसरांमध्ये आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याला स्वतः फील्डवर उतरताना दिसतात. घे घे पुढे घे ना, जाऊ दे ना छत्री, कशाला पाहिजे छत्री.
किरण नागती आपल्याला सोबत दिसत आहेत आणि स्वतः आयुक्त देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत आपल्याला दिसत आहेत. अधिकाऱ्यांची ही मोठी फौज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत आपल्याला दिसून येते. रुद्र,
आता जो प्रॉब्लेम आहे ना तुमचा परमनंट, आता मोठा पंप लावून पाणी काढतो, परमनंट जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह
चला
लक्षात आलं.
एक मिनिट, एक मिनिट भाई, बाईट घेऊ द्या.
हा थांब ना, थांब ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांब, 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 थांबा, थांबा.
भाई भाई, बाईट बाईट बाईट.
हा
पावसाचीच सगळी पाहणी करतायत असं. हा, एक मिनिट विजय, विजय, एक मिनिट,
साहेब, ऑन फील्ड उतरलेला आहात, आयुक्त स्वतः आहेत, अधिकाऱ्यांची मोठी टीम तुमच्या सोबत आहे. घे ना, चालू एकत्र आहे ना.
भाई, स्वतः तुम्ही पाहणी करण्याकरता चिखलवाडी या परिसरामध्ये आलेले आहात, काय नेमकी सध्याची
विजय कुठे आहेस?
गेले 3-4 दिवस
परिस्थिती आहे?
केला
सतत ठाणे मुंबईमध्ये आणि मुंबई MMR मध्ये पाऊस जोरात पडतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे.
केला.
गांजेवाडी आपली नौपाडा या ठिकाणी देखील पाहतोय आपण की सगळ्यांच्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेले, कारण 225 ml पाणी पाऊस पडला, 225 मिलीमीटर पाऊस जे पडलेला आहे आणि गेल्या 2-3 दिवसामध्ये जो पाऊस पडत होता त्याचा उच्चांक काल पावसाने गाठला आणि 225 मिलीमीटर पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जवळपास 11 लोकेशनमध्ये पाणी साचलंय.
विजय, ये ना बाबा पुढे. काय पाहिजे तुला?
परंतु महापालिका आयुक्त स्वतः आणि त्यांचे अधिकारी फील्डवर आहेत आणि त्यांनी त्या त्या ठिकाणी त्या त्या लोकेशनला पंप लावलेले आहेत आणि ज्यादा कॅपॅसिटीचे पंप जिथे आवश्यक आहेत तेही ते लावत आहेत, जेणेकरून जे पाणी साचतंय ते पाणी आपल्याला ड्रेन आउट करता येईल आणि लोकांच्या घरातलं पाणी निघेल आणि लोकांना जे काही नुकसान होत आहे ते थांबेल. आणि त्या ठिकाणी आपल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची आवश्यकता आहे, त्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत की त्यांना सुरक्षित स्थळी हलवून जोपर्यंत पाऊस जोरात पडतोय तोपर्यंत आपण त्यांना सुरक्षित स्थळी हलवून त्या ठिकाणी त्यांना त्यांची गैरसोय दूर करू.
सर, वॉर रूमची सध्याची काय स्थिती आहे ठाणे महानगरपालिका हद्दीतील? कशा?
वॉर रूम मधून सगळे लोक काम करतात, मॉनिटर करतात, जिथे जिथे आवश्यक तिथे तात्काळ आपली टीम जाते आहे, त्यांना मदत करते आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेचं वॉर रूम देखील अतिशय ऍक्टिव्ह आहे. मी मागच्या वेळेस तिथे स्वतः जाऊन पाहणी करून आलेलो आहे. त्यामुळे आता एकच आहे की पाऊस ठाण्यामध्ये मुंबईमध्ये जोरदार पडतो आहे. मुंबईमध्ये देखील मिठी रिव्हर असेल, जैन हिंद माता असेल, आपला सायन असेल, या ठिकाणी अंधेरी सबवे असेल, या ठिकाणी पाणी भरलेलं आहे. मी मुंबई महापालिका आयुक्तांशी देखील बोललोय आणि ते देखील त्यांची यंत्रणा देखील फील्डवर आहे.
ते सगळीकडे फिरताय आणि फील्डवर काम करतायत आणि मुंबईच्या वॉर रूम मधून देखील याचं सगळं मॉनिटरिंग होत आहे, जेणेकरून नागरिकांना कुठली गैरसोय होणार नाही याची पुरेपूर काळजी राज्य सरकार आणि कॉर्पोरेशन घेते. आणि स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये देखील सगळे लोक आपले त्या ठिकाणी काम करतायत. मला वाटतं अजितदादा देखील डिझास्टरला भेट देऊन आले आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय देखील सगळ्या जिल्हाधिकारी आणि सगळ्या महापालिका आयुक्तांशी बोलून माहिती घेत आहे, जेणेकरून कुठेही जीवितहानी होऊ नये आणि लोकांच्या जीविताचं आणि मालमत्तेचं नुकसान होऊ नये, हे सर्व काळजी आम्ही खबरदारी घेतो.
साहेब, वर्क फ्रॉम होमच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. तुम्ही काही खाजगी कंपन्यांना वर्क फ्रॉम होम, कारण बरेच जण जे आहेत ते आत्ताही कामाला येत आहेत रेल्वेच्या.
आज तर सार्वजनिक सुट्टी डिक्लेअर केलेली आहे आणि जे वर्क फ्रॉम होम म्हणजे ज्याला आवश्यक त्यांनीच बाहेर पडावं, आवश्यक नसेल तर त्या ठिकाणी घरामधून काम करावं, अशा प्रकारचे त्यांच्या सुरक्षेसाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे.
हो भाई, भाई, एकच मिनिट फक्त, कॅमेरा उशिरा चालू. भाई, एकच मिनिट, एकच.
तुम्ही ते पाहताय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत स्वतः फील्डवर उतरले. ती कालपासून संपूर्ण ठाण्यामध्ये होत आहे आणि याच्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याला इथे फील्डवर उतरलेले दिसत आहेत. संपूर्ण भांजेवाडी आणि हा जो नौपाड्याचा परिसर आहे इथे दरवेळी पाणी साठत असताना याचाच आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः आयुक्तांसोबत अधिकाऱ्यांसोबत फील्डवर उतरलेले आपल्याला दिसत आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो.